आज Shivrajyabhishek दिन. नव्या युगाचा प्रारंभ समजला जाणारा Shivrajyabhishek शिवरायांनी का आणि कशासाठी केला हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा भारतीय इतिहासातला सर्वोत्तम आनंददायी आणि मंगल क्षण होता. त्यामुळे एक अतिशय शक्तिशाली राज्य निर्माण झालं. या राज्याचे अठराव्या शतकात साम्राज्यात रूपांतर झाले आणि भारताच्या पुढील सर्व पिढ्यांची शक्ती आणि भावना मराठा साम्राज्याच्या मध्यवर्ती उद्दिष्टांवरती केंद्रित झाली. Chhatrapati Shivaji Maharaj शेकडो गडकोटांचे, जलदुर्गांचे, सहस्रावधी सेनेचे स्वामी झाले होते. हिंदू प्रजा महाराजांकडे आपले भाग्यविधाते म्हणून पाहू लागली. कवी भूषण यांनी त्यांना हिंदूपती पातशहा अशी पदवी दिली. एवढे राज्य निर्माण झाले तरी महाराजांचा विधिवत कटेल एवढे राज्य निर्माण झाले तरी महाराजांचा विधिवत राज्याभिषेक झाला नव्हता. काशीचे गागाभट्ट नाशिक येथे आल्याचे कळताच महाराजांनी त्यांना आणण्यासाठी पालखी पाठवली. शिवाजी महाराजांचा एवढा पराक्रम पाहून ते म्हणाले, तख्ती बसावे. दिल्ली अर्थात इंद्रप्रस्थ, चितोड, कर्णावती, देवगिरी, विजयनगर, वारंगळ अशी सार्वभौम हिंदू सिंहासने संपुष्टात आल्यानंतर किमान एकशे नऊ वर्ष भारतभूमीमध्ये कोणताही हिंदू राजा सार्वभौम राहिला नव्हता. त्यास राज्याभिषेक झाला नव्हता. गागाभट्टांनी सुचवलेली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही संकल्पनाच विलक्षण होती. सिंहासन रोहणासाठी गागाभट्टांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव हा मुहूर्त निवडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी त्यांनी Shivrajyabhishek प्रयोग अशी पोथी लिहिली. आता राज्याभिषेक का आणि कशासाठी? छत्रपती शिवाजी महाराज हे मुघलांचे मनसबदार किंवा मांडलिक कधीच नव्हते. असे असले तरी ते सार्वभौम सिंहासनाधिष्ठित नव्हते. मुघल आणि आदिलशाहीसाठी ते एका जमीनदाराचा मुलगा होते. युरोपियनांच्यासाठी ते एक बंडखोर होते. भारतीयांसाठी ते वरचढ ठरलेले साधे सेनानी होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली वतने, इनामे, जहागिऱ्या आणि त्यांनी केलेले करार, तह इत्यादींना कायदेशीर स्वरूप येण्यासाठी महाराजांचा राज्याभिषेक होणं अत्यंत आवश्यक होतं. मुघल साम्राज्य म्हणजे भारताचे सार्वभौमत्व असे अनेक जण समजत असत. मुघलांशी झालेले करार म्हणजे हिंदुस्थानशी झालेले करार समजत असत. मुघलांना श्रेष्ठ Mughal, the great Mughal, Mughal Samrat, the emperor of India असे शब्दप्रयोग त्यावेळी आंतरराष्ट्रीय कागदपत्रांमध्ये वापरले जात. युरोपियनच्या किनारपट्टीवरील वसाहती वगळता हिंदुस्थानात स्वतंत्र असे काहीही नव्हते. सर्व रजपूत राजे, दख्खन येथील शाया ही मुघलांची मांडलिक होती. एखादा राजा किंवा सुलतान मृत्यू पावला तर मुघल ते राज्य खालसा करीत. कोणतेही राज्य हे वंश परंपरेने नाही असं समजण्यात येत असे. त्यामुळे वारसांना राज्य मिळत नसे. कोणीही वडिलोपार्जित हक्क सांगू शकत नव्हता. एखादा वारस गादीवर येण्यासाठी मुघलांकडून परमिशन मिळाली तर मुघल त्यास मनसबदार करत. ही मुघली मनसब म्हणजे नोकरीच होती. मुघल कागदपत्रांमध्ये रजपूतांचा उल्लेख वतनदार, जहागीरदार असा येतो. एवढंच काय तर मुघलांनी पोर्तुगीलचा उल्लेख जमीनदारे पोर्तुगाल आणि इंग्लंडचा उल्लेख जमीदारे इंग्लंड असा केला.
मुघलांनी स्वतःला कधीही हिंदू म्हणवले नव्हते, ते स्वतःला नेहमी अभिमानाने तुर्क म्हणवीत. श्री शिवराज्याभिषेक म्हणजे हिंदू अस्मितेचा आविष्कारच म्हणायला हवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही हिंदुस्थानच्या इतिहासातील एक विलक्षण घटना आहे. राज्याभिषेक समारोह हा धार्मिक विधी असून तो ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी म्हणजे एकोणतीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर पासून ते ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत चालला. राज्याभिषेकाचा मुख्य विधी हा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला झाला. समकालीन वर्णने वाचली म्हणजे हा समारोह किती भव्य दिव्य झाला याची कल्पना येते. महाराजांना झालेल्या राज्याभिषेकाचे सभासदाने केलेले वर्णन अतिशय प्रत्ययकारी आहे. तो लिहितो, येणेप्रमाणे राजे सिंहासनारूढ झाले. या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशहा, मराठा बादशहा एवढा छत्रपती झाला, ही काही सामान्य झाली नाही. मुघल सार्वभौमत्वाची तीन प्रमुख लक्षणे कुठली? आता बघा बरं का, एकतर मुघल काय करत होते तर स्वतःची चांदीची नाणी पाडत होते, नाणी बनवत होते. यासोबतच संपूर्ण देशभर मुघल बादशहाच्या नावाने खुतबा पडणं हे त्यांनी कंपल्सरी केलं होतं. इतकंच नाही तर मुघल बादशहांच्या नावाने जुलूस म्हणजे कालगणना सुद्धा ते चालवत होते. मग आपण मुघलांचे मांडलिक समजले जाऊ नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या तीन गोष्टी केल्या. स्वतःच्या मस्तकावर छत्र धरून छत्रपती म्हणवले. दुसरं म्हणजे स्वतःच्या नावाने सोन्याची नाणी तयार केली. आणि तिसरं म्हणजे राज्याभिषेक झाल्याच्या दिवसापासून कालगणना चालू केली, त्यास राज्याभिषेक शक असं नाव दिलं. हिंदू सार्वभौमत्वाच्या या तीन गोष्टी महाराजांनी राज्याभिषेकापासून सुरू केल्या. आता बघूया राज्याभिषेकाचे दूरगामी परिणाम काय झाले. छत्रपती शिवाजी महाराजांना या गोष्टीची चांगली जाणीव होती की एके दिवशी औरंगजेब प्रचंड सेनासागर घेऊन संपूर्ण दख्खन जिंकण्यासाठी दिल्लीतून निघणार आणि पुढे तेच झालं. औरंगजेब सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगाबाद अर्थात सध्याचं संभाजीनगर इथे दाखल झाल्यानंतर पुढची पंचवीस वर्ष तो मुघल साम्राज्याच्या राजधान्यांचे आग्रा आणि दिल्लीचे तोंड पाहू शकला नाही आणि पराभूत मानसिकतेत नगर शेजारी भिंगारला वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी त्याचा मृत्यू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज छत्रपती झाले. त्यांनी मुघलांविरुद्धचा लढा अधिक त्वेषाने लढला, पण दुर्दैवाने ते कोकणात संगमेश्वर येथे पकडले गेले आणि वढू कोरेगाव येथे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने निर्घृणपणे त्यांची हत्या केली. या घटनेनंतर संपूर्ण स्वराज्य हादरलं. राजाराम महाराजांना महाराष्ट्र सोडून दूर कर्नाटकात जिंजी या दुर्गाचा आश्रय घ्यावा लागला. राजाराम महाराजांचा तीन मार्च सतराशे रोजी सिंहगडावरती मृत्यू झाल्यानंतर मराठ्यांनी ताराराणींचं नेतृत्व स्वीकारलं आणि औरंगजेबाला दीर्घकालीन युद्धात पराभूत केलं. हे मराठा मुघल युद्ध तब्बल पंचवीस वर्ष चाललं. एखादी लढाई हरणं म्हणजे युद्ध हरणं या तत्वाला मराठ्यांनी छेद दिला आणि मुघलांचा पराभव केला. आपापसात भांडणारे मराठे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेऊन जे सिंहासन, जे तख्त निर्माण केलं त्या सिंहासनाकरता लढले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनावर आरोहण करून राज्याला जो कायदेशीरपणा प्राप्त करून दिला त्याचा हा परिणाम होता.
सतराव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जी उच्च नैतिकता राखली होती ती खरोखरच त्या काळातील मराठा साम्राज्याची एक महान शक्ती होती. देशाला परकीय अत्याचारी धार्मिक संकटांपासून मुक्त करण्यासाठी स्थानिक लोकांच्या संघटनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अतोनात कष्ट घेतले. प्रजेच्या सर्व प्रकारच्या संघर्षाचं नेतृत्व त्यांनी केलं. विचारपूर्वक ठरवलेली, नियोजित आणि संघटित स्वरूपाची सामाजिक उन्नती तसंच प्रजेमध्ये ऐक्य निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराज जन्मभर प्रयत्नशील राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा भारतीय इतिहासातील सर्वोत्तम आणि आनंददायी मंगल क्षण होता हे मी यामुळेच म्हटले. मुघलांना एकापाठोपाठ एक असे विजय मिळत गेले, त्यामुळे भारतीय जगतामध्ये अशी समजूत झाली की मुघल अजिंक्य आहेत, त्यांचा कोणीही पराभव करू शकत नाही. पण याला पहिला सुरुंग लावला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुघलांविरुद्ध शस्त्रबळाने युद्ध पुकारून महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी मुघलांचे शेकडो पराभव करून त्यांचं साम्राज्य मोडीत काढलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने त्यांना कायदेशीरपणा प्राप्त झाल्याने मुघलांसारख्या परकीय आणि असहिष्णु सत्तेविरोधात संपूर्ण भारतामधून जनक्षोभ उसळला. पुढे इंग्रजांविरुद्ध देखील लढा देत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे स्वातंत्र्य लढ्यात सर्वांचे प्रेरणास्थान राहिले. आजही शिवचरित्र आपणास अखंड प्रेरणा देत आहे. हेच छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि त्यांना झालेल्या राज्याभिषेकाचे भारतव्यापी महत्त्व आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा भारतीय अस्मितेचा आविष्कार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.